नमस्कार. बऱ्याच वेळा काही व्यक्तींमध्ये डोक्याच्या ठिकाणचे, मिशीच्या ठिकाणचे किंवा दाढीच्या ठिकाणचे केस निघून जातात आणि त्या ठिकाणी काही केशविरहित असे पॅचेस तयार होतात. या आजाराला आयुर्वेदामध्ये इंद्र लुप्त असे म्हटले गेलेले आहे. याला चाई पडणे असे देखील म्हणतात. अर्वाचीन वैद्यकशास्त्रानुसार याला alopecia areata असे संबोधले जाते. आयुर्वेदामध्ये जे तीन प्रकारचे दोष सांगितलेले आहेत त्यापैकी कफदोष हा वृद्धिंगत होतो आणि असा कफदोष वाढल्यामुळे केसांच्या मुळाशी अवरोध निर्माण होतो आणि असा अवरोध निर्माण झाल्यामुळे त्या ठिकाणचे केस येत नाहीत. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी एक फार चांगला उपचार, अगदी शंभर टक्के खात्रीचा उपचार उपलब्ध आहे. त्यासाठी जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन जळवा लावणे किंवा जलौकावचरण हा उपचार केल्यामुळे ज्या ठिकाणचे केस गेलेले आहे त्या ठिकाणी रक्तपुरवठा सुधारतो आणि असा रक्तपुरवठा सुधारल्यामुळे त्या ठिकाणी परत केस येऊ लागतात.